नमस्कार मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिले बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो चार हजार तीनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर होता पाचशे रुपये, तर कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो दोन हजार एकशे बारा क्विंटलची, किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याची आवक होती मित्रांनो अकरा हजार पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता सोळा सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो तेरा हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो तीन हजार आठशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता पंधराशे एकावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे साठ रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो चार हजार पाचशे क्विंटलची, किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता पंधराशे पंचावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे पंचवीस रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो सात हजार क्विंटलची, किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता पंधराशे सव्वीस रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे पंचवीस रुपये. आता पुढली बा तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.